शिव हरि शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझे या संदेशापर्यंत येणे म्हणजे फक्त येणे नाही, तर बाळा तू खूप भाग्यशाली बाळ आहेस. म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य चमत्कारिक संदेश आला आहे. बाळा, जर भाग्यशाली बाळ स्वतःला समजत असेल तर आत्ताच टाईप कर, कारण तुझ्यासमोर हा पवित्र संदेश आला आहे तर तुझे जीवन भाग्य बदलण्यासाठी आला आहे. तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडवण्यासाठी आला आहे आणि तुला खूप मोठी आनंदाची बातमी देण्यासाठी आला आहे. कारण बाळा, आजचा हा श्रावणातील शुभ सोमवार शंभू महादेवाच्या कृपेने तुझ्यासाठी खूप काही अद्भुत चमत्कार घडवणार आहे. म्हणूनच हा संदेश एकाग्र मनाने, शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. स्वामी माऊलींची दैवी कृपा तुला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता अंधारातून प्रकाशाकडे जर तू आला आहेस तर बाळा आता मागे वळण्याची गरज नाही, कारण तुझे जीवन खूप मोठे नवीन वळण घेत आहे आणि त्या वळणावरती तुला निशंक मनाने चालायचे आहे. कारण बाळा, आजपर्यंत या शत्रूंमुळे जे काही भोग भोगले आहेस, जे काही अश्रू ढाळले आहेस, ज्या काही दुःख वेदना सहन केल्या आहेस, या सर्वांमधून तुला अलगद बाहेर काढण्यासाठीच स्वामी माऊलींनी या दिव्य आणि चमत्कारिक संदेशाचे नियोजन केले आहे. असे समज बाळा, तुला खूप मोठ्या आर्थिक चिंतेतून बाहेर आणण्यासाठी स्वामी माऊलींची ही नियोजन आहे. लाखो लोकांमधून तुझीच निवड करण्यात आली आहे. तेव्हा बाळा, टाळू नको. हा संदेश तुझ्यासमोर आला आहे तर शुभ संकेत प्राप्त होणार आहेत. खूप काही शुभ संधी तुझ्यासमोर चालून येत आहे. बाळा, या संधींचे सोने करायला घे. आजपर्यंत खूप काही नकारात्मक विचार करून झाले आहे, खूप काही स्वतःला त्रास देऊन अश्रू ढाळून झाले आहेत. पण बाळा, आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करण्याची. आता वेळ आली आहे स्वतःला उंचावण्याची. आता वेळ आली आहे स्वतःला या समाजामध्ये मान प्रतिष्ठा प्राप्त करण्याची.
कारण बाळा, खूप काही कार्यांमधून तुला तुझ्या शत्रूने खूप वेळा मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे. वेळोवेळी तुझा अपमान करून तुला खूप काही अश्रू दिले आहेत. आता वेळ त्यांची आहे. तू निश्चिंत राहा. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनावरती जर तुझा विश्वास असेल तर बाळा, हे सर्व काही दुर्लक्ष करायला शिक आणि यानंतर, या संदेशानंतर स्वतःचे जीवन अद्भुत चमत्काराने पाहायला मोकळा हो. कारण आता स्वामी माऊलीने तुझ्या जीवनातील त्या सर्व काही शत्रुपीडा, सर्व काही वेदना, सर्व काही मनस्ताप आणि सर्व काही तुला शत्रूने दिलेले अश्रू संपुष्टात आणले आहे. हो बाळा, सर्व काही पीडा दूर केल्या आहेत. तेव्हा आता तुझ्यासमोर हे सुंदर वर्तमान काळ आला आहे. तर बाळा, स्वतःला नवीन पाहण्याची सुरुवात कर. स्वतःला काहीतरी घडवण्याची सुरुवात कर. कारण बाळा, जर स्वतःला वेळ दिलास, स्वतःवरती काही काम केलेस, स्वतःला जपण्याचा आणि स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न केलास तर तुला जाणवेल की तुझ्यामध्ये स्वामी माऊलीने अशी काही शक्ती दिली आहे जो कोणत्याही प्रसंगाला, कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही मोठे संकट असो, घाबरणारा नाही. कारण माझा स्वामीप्रिय बाळ कोणासमोरही लाचार होणारा नाही, कोणत्याही संकटांना कधीही घाबरून पळणारा नाही. तर बाळा, आता तुझ्यासमोर जर काही संघर्ष आला आहे तर जिद्द केली आहेस ना, मग माघारी घेऊ नको. कारण हे सर्व काही तू प्राप्त करण्याची ताकद तुझ्यामध्ये आहे. अशक्य ते शक्य सर्व काही तुला मिळण्याची हीच तर शुभ वेळ तुझ्यासमोर आली आहे. बाळा, स्वामी माऊलीने तुझ्यासाठी शुभ आशीर्वाद आणले आहे आणि या शुभ आशीर्वाद जर तुझ्या मार्गात आहेत तर घाबरण्याची गरज नाही. तुझ्या कुटुंबावरती आणि तुझ्यावरती आमच्या दैवी कृपेची बरसात होणार आहे. तर बाळा, हे सर्व काही घेण्यासाठी सज्ज हो. आता सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस तुझ्या मार्गात आहेत. हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यास तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व काही घेण्यास आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या भाग्यामध्ये तो चमत्कार घडण्याची वेळ जवळ आली आहे. हो बाळा, ज्या ज्या भाग्याने तुला आजपर्यंत खूप काही त्रास दिला आहे, खूप काही भोग भोगावयास लावले आहेत, पण बाळा आता ती वेळ आली आहे. आता प्रारब्धातून तू बाहेर पडला आहेस. या सर्वांमधून अलगद तुला स्वामी माऊलींनी खेचून बाहेर आणले आहे. तेव्हा बाळा स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज, कारण तुझ्यासाठी हा मार्गशीर्ष महिना खूप शुभदायक, लाभदायक आहे आणि तू त्यासाठी खूप भाग्यशाली बाळ स्वतःला मानत आहेस. म्हणूनच तुझ्यासमोर या दैवी संदेशाचे नियोजन करण्यात आले आहे. तेव्हा बाळा हे सुंदर मार्गदर्शन जर तुझ्यासमोर आले आहे तर हा योगायोग नाही. तुला काहीतरी तुला देण्यासाठीच, तुला दुःखातून तुझ्या खचलेल्या मनाला उभारी देण्यासाठीच स्वामी माऊलींचे हे नियोजन आहे असे समज आणि हा संदेश मनापासून स्वीकार कर. शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हा संदेश स्वीकार करत आहे अशी कमेंट करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा घाबरण्याचे दिवस संपले आहेत, झुरण्याचे दिवस संपले आहेत, या शत्रूंसमोर अश्रू ढाळण्याचे दिवस संपले आहेत. कारण बाळा तू माझा स्वामीप्रिय बाळ आहेस, जो खचणारा नाही, हरणारा नाही, घाबरणारा नाही. तर बाळा आता अश्रू ढाळायचे नाही तर लढायचे आहे. मैदानात उतरला आहेस तर न हरता माघारी फिरायची नाही, कारण आता या शत्रूंसमोर तुला जिंकून दाखवायचे आहे. जी जिद्द मनामध्ये केली आहेस ती पूर्ण करायची आहे. तुझ्या सर्व काही स्वप्नांना आता पूर्णत्वात जाण्याची वेळ, हीच शुभ वेळ आली आहे असे समज. बाळा तुझ्या सर्व प्रार्थना आमच्यापर्यंत पोचल्या आहेत. तुझ्या दुःख, वेदना, काळजी सर्व काही आमच्या चरणावरती सोपवून तू निश्चिंत राहा. खूप मोठ्या आनंदाच्या बातमीसाठी तयार राहा, कारण स्वामी माऊलींनी तुझ्या जीवनामध्ये आता सुख, आनंद, वैभव आणि फक्त आनंद आणणार आहेत. तेव्हा बाळा सज्ज राहा. सर्व काही मागील कटू आठवणी या क्षणापासून सोडून दे आणि एक नवीन जीवनाची सुरुवात करण्यास तयार हो. जर तू तुझ्या मनातील सकारात्मक विचार या क्षणापासून जपत आहेस, नकारात्मक विचार काढून टाकत आहेस, तर बाळा तुझ्यासाठी आता तुझ्या जीवनामध्ये, तुझ्या भविष्यामध्ये अशक्य ते शक्य काहीच उरणार नाही. सर्व काही तू शक्य करून दाखवणार आहेस, कारण तू माझा स्वामीप्रिय बाळ आहेस, जो कोणासमोरही आता हरणार नाही, कोणासमोरही लाचार होऊन अश्रू ढाळणार नाही. तेव्हा बाळा उठ, मनातील ती मरगळ काढून टाक, मनातील ते नकारात्मक विचार काढून टाक आणि आत्मविश्वासाने, संयमाने एक नवीन सुरुवात करायला सज्ज हो.
बाळा, जर तुझा हात आम्ही पकडला आहे तर या ब्रह्मांडाच्या शक्तीवरती विश्वास ठेव आणि निशंक मनाने प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहा, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक स्वामी माऊली तुझ्या सोबत असताना तुला घाबरण्याची गरज नाही. शंभू महादेवाचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आता चमत्कार करणार आहेत. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण आजपर्यंत तू खूप काही निरपेक्ष भक्ती करूनही तुझ्या भक्तीला कधीही यश मिळाले नाही, तुझ्या भक्तीला न्याय मिळाला नाही. पण बाळा, आता स्वामी माऊली तुझ्यावरती खूप प्रसन्न आहेत. शंभू महादेव तुझ्यावरती आता कृपेचा वर्षाव करण्यासाठीच या संदेशाचे माध्यम करून तुझ्यासमोर आले आहेत. तेव्हा बाळा, सज्ज हो, हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार हो. स्वामी म्हणतात, बाळा, आता निरपेक्ष भक्ती जिथे आहे, जिथे अखंड नामस्मरण आहे, तिथे स्वामी माऊलींचा वास निरंतर आहे. बाळा, यात शंका नाही आणि कधीही शंका घेऊ नको. कधीही स्वतःला कुठल्याही वादळात, कुठल्याही संकटात, कुठल्याही दुःखात आणि कितीही मोठ्या शत्रू पिढेसमोर स्वतःला एकटे समजू नको. कारण बाळा, आम्ही तुला कधीही एकटे सोडले नाही. कुठल्याही दुःखामध्ये आम्ही तुझ्या निरंतर सोबत आहोत. सुखदुःखामध्ये निरंतर स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे, हे निरंतर ध्यानात ठेव. कारण बाळा, तू आमची निरपेक्ष भक्ती निरंतर करत आहेस. जर तुझ्या मुखामध्ये स्वामी माऊलींचे नाम निरंतर चालू आहे तर बाळा, तुझी साथ स्वामी माऊली सोडून कशा बरे जातील? हा विश्वास मनात निरंतर ठेव. आमच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नको. कारण बाळा, जिथे विश्वास आहे तिथे श्रद्धा आहे, जिथे विश्वास आहे तिथे सर्व काही अशक्य आहे, जिथे विश्वास आहे तिथे भाग्यामध्ये चमत्कार घडणे आले समज. कारण बाळा, जो आमच्यावरती विश्वास ठेवून निशंक मनाने त्याचे कार्य करत राहतो त्याला माहीत आहे स्वामी माऊली पाठीशी आहे, मला घाबरण्याची गरज नाही, माझ्या हाती घेतलेले कार्य पूर्णत्वास जाणार आहे, त्यामध्ये मला यश मिळणारच आहे. बाळा, हाच विश्वास आम्हाला तुमच्याकडे खेचून आणत असतो. हाच विश्वास आणि तुमची हीच भक्ती आम्हाला तुमच्यावरती खूप प्रसन्न करत असते. म्हणूनच आता निशंक राहा. आता खूप आनंदाच्या बातमीसाठी तयार राहा, ज्या बातमीची माझा स्वामीप्रिय बाळ खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस, तीच बातमी तुझ्या मार्गात आहे. याच फोनवरून बाळा तुला ती आनंदाची बातमी येणार आहे. निश्चिंत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलींवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करायला विसरू नका. हर हर महादेव लिहायला विसरू नका. स्वामी माऊली आणि शंभू महादेव तुमचे कल्याण करतील. तुमच्या मनातील सर्व प्रार्थना पूर्ण होत ही स्वामी माऊलींच्या चरणी मी प्रार्थना करते.
स्वामी माऊलींचा आता येणारा दिव्य, चमत्कारिक आणि पवित्र मंत्र जो कोणी स्वामीप्रिय बाळ शेवटपर्यंत ऐकेल त्याच्यावरती शंभू महादेवाची कृपा, स्वामी माऊलींची कृपा निरंतर राहील. तेव्हा शांत मनाने हा मंत्र ऐकत राहा, कारण हा मंत्र जेव्हा जेव्हा जसा जसा तुमच्या कानावरती येत राहील तसे तसे तुमच्या पाठीमागील सर्व दुःख, पणवती, आर्थिक चिंता सर्व काही संपुष्टात येतील, दूर होतील, शत्रुपीडा दूर होतील. म्हणूनच शांत मनाने हा मंत्र ऐकत राहा. ओम स्वामी समर्थाय ओम नमः शिवाय. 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 ओम स्वामी समर्थाय.